बातमी मुंबईकरांसाठी. मुंबई रविवारी प्रवाशांचा खोळंबा होणार आहे. रेल्वेच्या तीनही मार्गांवरती मेगा ब्लॉक आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य आणि हार्बर मार्गावर तसंच पश्चिम रेल्वे मार्गावर देखभालीची कामं करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे मुंबईकरांचा एकंदरीतच उद्या खोळंबा होणार असल्याचं चित्र आहे. तर मुख्य मार्गावर सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान धीम्या मार्गावर रविवारी 10:55 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत, तर हार्बर मार्गावर कुर्ला आणि वाशी स्थानकांदरम्यान सकाळी 11 ते दुपारी 4 असा मेगा ब्लॉक असेल. त्यामुळे सीएसएमटी वरून सुटणाऱ्या लोकल डाऊन जलद मार्गावर धावणार असून भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला स्थानकांना थांबतील, तर पुढे विद्याविहार स्थानकावरून डाऊन धीम्या मार्गावर वळवल्या जातील. तर या संदर्भातला अधिकचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
उद्या रविवारी घेण्यात येणाऱ्या मेगा ब्लॉकमुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होणार आहेत, कारण की दर रविवारी जो मेगा ब्लॉक घेण्यात येतो त्यानुसार मुंबईकरांना अत्यंत त्रास तर होतोच, पण मात्र उद्या मुंबईच्या तिन्ही मार्गावर जे आहे मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य आणि हार्बर मार्गावर तसंच पश्चिम रेल्वे मार्गावर देखील देखभालीच्या कामासाठी मेगा ब्लॉक जो आहे तो घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होणार आहेत. ब्लॉक कालावधीत मस्जिद बंदर, सँडहर्स्ट रोड, चिंचपोकळी, करी रोड या स्थानकांदरम्यान लोकल थांबणार नाही आहेत आणि मुख्य मार्गावर CSMT Vidyavihar दरम्यान धीम्या मार्गावर रविवारी सकाळी 10:55 ते दुपारी 3:35 पर्यंत, तर हार्बर मार्गावर कुर्ला आणि वाशी स्थानकांदरम्यान सकाळी 11 ते 4 पर्यंत असा मेगा ब्लॉक असणार आहे. परिणामी CSMT वरून सुटणाऱ्या लोकल डाऊन जलद मार्गावर धावणार असून भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला स्थानकात थांबतील आणि पुढे विद्याविहार स्थानकावर डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. सोबतच पश्चिम मार्गावर देखील गोरेगाव ते बोरिवली गोरेगाव बोरिवली जे फास्ट लाईन आहेत, जलद मार्ग आहेत, त्या ठिकाणी देखील 10 ते 3 दरम्यान जो आहे मेगा ब्लॉक होणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी उद्या घरातून निघण्याआधी जे आहे वेळापत्रक पाहावं, सोबतच आपल्या प्रवासासाठी सोयी सुविधा आहेत का, बस, टॅक्सी अशा पद्धतीच्या सोयी सुविधा आहेत का हे पाहूनच घरातनं निघावं असं आवाहन जे आहे ते देखील करण्यात येत आहे. दर रविवारी मेगा ब्लॉक जो आहे तो होत असतो, कारण की कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी मेंटेनन्स देखील जो आहे रेल्वेचा महत्त्वाचा असतो. पण मात्र रविवारी वाढती गर्दी आणि सोबतच मुंबईकरांचे हाल जे आहेत ते होताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय करमाळेसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.